तर इथे आपली मस्त अशी फरसबीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसते आहे आणि ही तितकी टेस्टीसुद्धा लागते. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फरसबी भाजी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, फरसबीची भाजी बनवण्यासाठी इथे आपण फरसबी घेतलेला आहे. आता हा कसा कट करायचा आहे तर तुम्हाला मी दाखवते. ही भाजी आहे ना एकदम मस्त आणि टेस्टी होते, तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला मी दाखवते कशी कट करायची ती. तर हे बघा, इथे ना पहिला हा भाग कट करून घ्यायचा, नंतर अशी क्रॉस अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे अशी भाजी कट केली ना की मस्त लांब एकदम होते आणि दिसायला सुद्धा छान दिसते ही. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे, एकदम अशा प्रकारे कट करायची आपल्याला भाजी. हे बघा, हे बघा छान दिसते एकदम. आता तुम्ही मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवते. अशा प्रकारे सुद्धा भाजी कट केली जाते. हे बघा, अशी इकडून कट मारली ना की अशी उलटी फिरवायची आणि मग अशी कट मारायची. अशी सुद्धा तुम्ही भाजी कट करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने सोपी वाटेल त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. आणि जर तुम्हाला आपल्या नेहमीप्रमाणे जर भाजी कट करायची असेल तशी केली तरी चालणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे भाजी एकदम सोपी जाते कट करायला आणि दिसायला तर खूपच छान दिसते. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, अशी कट केली तरी चालणार आहे. मी अशा प्रकारेच भाजी कट करते. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने. आता सर्व भाजी आहे ती मी अशा प्रकारेच आता कट करून घेणार आहे. हे बघा, इथे आपण सर्व भाजी कट करून घेतली आहे. पाहू शकता किती छान दिसते एकदम. हे बघा, मस्त लांब लांब अशी कट करून घेतले. आता यात आपण एक बटाटसुद्धा टाकणार आहोत, तो सुद्धा आपल्याला असा लांब असाच कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे ना लांब लांब असे आपल्याला हे असे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, छान दिसतात एकदम. हे बघा, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ही जी भाजी आहे ना ही आता मी स्वच्छ धुवून घेते पहिली.
हे बघा, भाजी ते धुवून मी एका टोपामध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे उकडून घ्यायची. हे बघा, इथे आपण भाजी शिजत ठेवलेली, आता आपण चेक करणार आहोत. एक पाच सात मिनिटात ही आरामात शिजून जाते. हे बघा, इथे आपली भाजीसुद्धा शिजली आणि बटाटसुद्धा शिजलेला आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. आता इथे के कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी थोडी तडतडून द्यायची आपल्याला. त्यानंतर थोडंसं जिरं, थोडंसं हिंग. त्यानंतर इथे मी कांदा जो चिरलेला आहे ना तो सुद्धा मी असा पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे खूप छान होते भाजी. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. हे बघा, त्यानंतर कढीपत्ता. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एकदम असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला छान असा हा परतून घ्यायचा आहे. असा कांदा कापला ना की हा शिजतो सुद्धा पटकन आणि दिसायला पण छान दिसतो एकदम. हे बघा, इथे आपला कांदा सुद्धा आता छान असा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत आणि हा टोमॅटो सुद्धा बघा मी लांब लांब असा उभा चिरून घातलेला आहे. आता हा सुद्धा आपल्याला थोडा सॉफ्ट होईपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर आपला घरगुती मसाला. आता हे आपण थोडं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपण आधी भाजी शिजताना सुद्धा मीठ घातलेलंच आहे. आता आपल्याला त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. एकदम जास्त नाही घालायचं, अगदी व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे थोडं मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि जे आपण भाजी उकडलेली आहे ते आपण याच्यामध्ये आता घालून घेणार आहोत. आणि सावकाश अशीच आपल्याला मिक्स करायची आहे ही भाजी, कारण भाजी आता आपली शिजलेलीच आहे. ही आपल्याला सावकाश अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान दिसते एकदम भाजी आपली, मस्त झालेली आहे एकदम. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ओलं खोबरं. जर तुम्हाला ओलं खोबरं नसेल घालायचं तर तुम्ही वाटण करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी साखर घालते, अगदी थोडी चवीसाठी. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी सावकाश असं. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित आता इथं मिक्स करून झालेलं आहे. आता आपली भाजी इथे शिजलेलीच आहे, हे बघा व्यवस्थित अशी. आता फक्त आपल्याला झाकण ठेवून ना गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि एक दोन तीन मिनिट आपल्याला एक छान अशी याच्यावर वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, एक दोन तीन मिनिट आपले झालेले आहेत आणि पाहू शकता आपली भाजी इथे मस्त अशी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त झालेली आहे एकदम भाजी आपली. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपली गरमागरम मस्त अशी फरसबी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसते एकदम आणि टेस्टी तर एकदम लागते भाजी. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.